हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ह्याचा फायनली जो आर टी आयचा रिप्लाय आलेला आहे, म्हणजे आर टी आयचा जो अप्लिकेशन केलं होतं की एकूण किती विद्यार्थ्यांनी किती विद्यार्थी एक्झामसाठी बसले आहेत आणि किती विद्यार्थी गैरहजर होते, ह्याचा शेवटी आर टी I reply आलेला आहे. तर त्या आर टी I रिप्लायमध्ये असं आलेलं आहे की एकूण अर्ज किती होते तर दोन लाख बारा हजार चारशे सत्तावन्न. टोटल एकूण अर्ज होते तर दोन लाख बारा हजार चारशे सत्तावन्न. त्यापैकी किती जणांनी एक्झाम दिलेली आहे तर त्यापैकी मुलांची उपस्थिती होती एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी, एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी जणांची उपस्थिती होती. तर म्हणजे बघा, दोन लाख बारा हजार चारशे सत्तावन्न सॉरी दोन लाख चा दोन लाख बारा हजार चारशे सत्तावन्नपैकी एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी जणांनी एक्झाम दिली. म्हणजे किती खूप जण यामध्ये गैरहजर होते. तर याच्यामधून जर आपण संख्या वजा केली तर किती टोटल गैरहजर होते तर पासष्ट हजार एकशे सत्तर. म्हणजे हा आकडा खूप खूप मोठा असा आकडा आहे. म्हणजे गैरहजर गैरहजर असणाऱ्याचं प्रमाण एवढं मोठं आज पहिल्यांदा एवढ्या म्हणजे आजपर्यंत जी एम पी एस सीची एक्झाम झालेल्या आहेत त्यामध्ये हा क्लर्क ग्रुप सीचा जो एक्झाम झाले त्यामध्ये एवढे जण गैरहजर झालेले आहेत. आणि गैरहजर असण्याचं कारण काय अजून अद्याप माहिती नाही आहे, का बरं एवढे जण गैरहजर होते. एक्झाम फॉर्म भरलेला असतानाही म्हणजे परीक्षेचे पैसे शुल्क भ भरलेले असतानाही नुसतं एक्झाम द्यायला गेलेले न गेलेले विद्यार्थी एवढे आहेत पासष्ट हजार एकशे सत्तर. तर खूप असे विद्यार्थी गरज असल्यामुळे याचा परिणाम कटऑफवर नक्की पडेल असं मला वाटतं आणि कट ऑफ नक्कीच खूप कमी जाईल. म्हणजे बऱ्याच जणांना आता चान्स मिळणार आहेत. आता याच्यामध्ये असे कारण असू शकतात की जसे की काही जणांचं सिलेक्शन झालेलं असेल कुठे कुठे ना कुठं, याच्यामध्ये बरेच असे चान्सेस आहेत. गैरहजर असण्याचं प्रमा कारण काय तर बाबा काही जणांचं सिलेक्शन झालेलं असेल कुठे कोणत्या क्लर्क पोस्टसाठी, कोणाचं कोणत्या डिपार्टमेंटमध्ये किंवा कोणाचं केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये सिलेक्शन झालेलं असेल, असे बरेच कारणे आहेत. किंवा कोणाचा अभ्यासही नसते. जनरली जे विद्यार्थी एक्झाम देतात जनरली जे विद्यार्थी एक्झाम देतात ते विद्यार्थी सहसा गैरहजर राहत नाही. अभ्यासू विद्यार्थ्याच्या विषयी बोलतो आहे मी. तर हा एवढा मोठा आकडा गैरहजर असण्याचं प्रमाण काय, तर हे हे कारण असू शकतात की बाबा काही जणांचं त्याच्यामध्ये सिलेक्शन कुठेतरी झालेलं असेल स्टेट गव्हर्नमेंटमध्ये किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, आणि काही जणं चा अभ्यास नसल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे किंवा कोणाची जसं की काही जणांचं टायपिंग वगैरे झालेले नसेल, हे पण त्यामध्ये कारण असू शकतं. असे बरेच कारणं आहेत की एवढे विद्यार्थी गैरहजर एक्झामसाठी राहिलेले आहेत. तर हा एक चांगला एक म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं प्रमाण का वर कमी झालं एक्झाम न देण्याचं, आणि एवढे विद्यार्थी गैरहजर होते म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना चान्स मिळेल, म्हणजे कटऑफवर याचा परिणाम पडेल, त्यामुळे एक पॉझिटिव्ह बाजूसुद्धा त्याची आहे. तर मी एक तो जो रिप्लाय आलेला I R T आयचा तुम्हाला दाखवतोय, एकच मिनिट. हे चांगली संधी आहे तुमच्यासाठी, म्हणजे तुमचा आता हा कट ऑफ ग्रुप सीचा कट ऑफ नक्कीच खूप कमी येईल. जसं मी सांगितल्याप्रमाणे याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे एक्सपेक्टेड कट ऑफचा, तर त्यामध्ये मी सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस काहीतरी ओपन मेलचा सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस सांगितलेला आहे. बाकी तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी लिंक कॉमेंट्स बॉक्समध्ये पिन करतो, जर तुम्हाला बघायचं असेल तो व्हिडिओ तर तुम्ही बघू शकता. अन्यथा जे विद्यार्थ्याला चांगले मार्क्स आहेत ते विद्यार्थी अभ्यासामध्ये आहेतच, उगाच इकडे तिकडे टाईमपास करून उपयोग नाही. तर शेवटी हा काय आर टी I reply आला आणि ही एवढे विद्यार्थी गैरहजर असल्यामुळे त्याचा परिणाम पडणारच आहे कट ऑफवर. तर सेहेचाळीस आणि सेहेचाळीस प्लस असणाऱ्यांनी चांगला जोमात अभ्यास करावा असं मला वाटतं. बाकी तो मी कट ऑफ तुम्हाला लिंकमध्ये पिन करणारच आहे, त्या त्यामधून तुम्ही बघू शकता आवश्यकता वाटल्यास, अन्यथा काही हरकत नाही. चांगले मार्क्स असणाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा. तर मी तुम्हाला दाखवतोय तो आर टी आयचा रिप्लाय काय आलेला आहे तो, एक मिनिट. हे बघा, आर टी आयचा रिप्लाय, हा रिप्लाय आलेला आहे संयुक्त गट पूर्व परीक्षा. हे थोडंसं अंधुक दिसते, डेट ऑफ फायलिंग दिसते, date of filing date of filing आहे पाच अकरा दोन हजार चोवीस. स्टेटस काय आहे तर रिक्वेस्ट डिपोज्ड, म्हणजे विनंती निकाली काढलेली आहे त्यांनी चार बारा दोन हजार चोवीसला. तर आर टी I reply काय आलं ते बघू आपण. आता बघा माहिती अधिकार, हे बघा इथे विनंती स्वीकारली दिसते, तारीख दिसते आणि आता पुढे दाखवतो. हे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. आणि बघा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, महाराष्ट्र गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयासंदर्भात आपल्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस तथापि कक्षात प्राप्त दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या माहिती अर्जाच्या अनुसरून असे करण्यात येत आहे की उपस्थिती उमेदवाराची एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी आहे. म्हणजे तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे जसे की किती टोटल किती फॉर्म आलेले होते त्यापैकी इतके जणं परीक्षेला बसलेले आहेत आणि जवळजवळ सदुसष्ट हजार सदुसष्ट हजार विद्यार्थी सदुसष्ट हजार समथिंग विद्यार्थी गैरहजर आहेत. आणि सदर माहितीमुळे आपला समाधान व समाधान न झाल्यास आपण प्रा पत्र प्राप्त झाल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत उपसचिव तथा प्रथम अपील अधिकारी महाराष्ट्र लोकसेवा आयोग त्रिशूल गोल्ड इथं हा सेक्टरमध्ये मुंबई येथे अपील करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी आपल्याला ऑलरेडी तो रिप्लाय दिलेला आहे, त्यामुळे एक आनंदाची बातमी आहे की प्रत्येक म्हणजे विद्यार्थ्याला आता लक्षात आलेलं आहे की इतके विद्यार्थी गैरहजर आहेत एक्झामसाठी. आणि म्हणजे पॉझिटिव्ह बाजू बघा याच्या ह्या पे परीक्षेसाठीच्या, सगळ्यात आधी म्हणजे जागा वाढल्या, जागा जागा वाढल्या, जागेचं प्रमाण वाढलं. आता त्यानंतर हे पण माहीत पडलं की आता किती विद्यार्थी म्हणजे एवढे विद्यार्थी गैरहजर होते, जवळजवळ सदुसष्ट हजार सदुसष्ट हजार विद्यार्थी गैरहजर आहेत. म्हणजे ह्या जागा वाढण्याचा आणि गैरहजरीच्या प्रमाणाचं कटऑफवर नक्कीच परिणाम पडतो. तरीही पण सेहेचाळीस हा चांगला स्कोर मानेल मी. जे विद्यार्थ्यांना सेहेचाळीस आहेत ओपनचे त्यांनी नक्कीच अभ्यासाला सुरुवात करावी. म्हणजे आताही तुमच्या मागे होप्स आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्या पंचेचाळीस सेहेचाळीस आहेत आपण अभ्यास करू की नाही करू, पण मला असं वाटतं की आता उगाच टाईमपास करून उपयोग नाही. ज्यांना पंचेचाळीस सेहेचाळीस आहेत ओपनचे आहेत, अभ्यास वाया जात नाही विद्यार्थी मित्रांनो. पंचेचाळीस सेहेचाळीस आहेत त्या विद्यार्थ्यांनी मेन्सला सुरुवात करावी असं मला वाटतं. कारण तुम्ही अभ्यास एम पी एस सीचा करताय तर अभ्यास तुम्ही कोणता केलेला वाया जात नाही. आता या परीक्षांना कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी तो उपयोगी पडतोच. आता अपकमिंग एक्झाम एम पी एस सीचे भरपूर एक्झाम आहेत, ग्रुप ग्रुप बीची ग्रुप सीची दोन्ही एक्झाम आहेत, त्यामुळे ह्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. आणि तुर्तास अभ्यासाला सुरुवात करा असं मला माझं वैयक्तिक मत आहे. जे विद्यार्थ्यांना पंचेचाळीस सेहेचाळीस आहेत ओपनचे विद्यार्थी, बाकी मग तुम्ही तर ठरवू शकता. मी एक कट ऑफसुद्धा केलेला आहे, तो कट ऑफसुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा रीतीनं तुम्ही लगेच अभ्यासाला लागा. ज्यांना पंचेचाळीस आहेत, ओपनचे आहेत, त्यांनी अभ्यासाला लागा. पंचेचाळीससुद्धा लागू शकतो. पंचेचाळीस, सेहेचाळीस तर सेहेचाळीस सत्तेचाळीस पुढे जाणार नाही मला असं वाटतं, पण मी पंचेचाळीस धरतो. एक पंचेचाळीसचा विद्यार्थीसुद्धा सेफ असू शकतो अशा परिस्थितीमध्ये, कारण एवढे विद्यार्थी गैरहजर आहेत, जागासुद्धा वाढलेल्या आहेत. हे योग्य कारण आहे कट ऑफ कमी जाण्याचं. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आणखीन तुमचा वेळ घेत नाही आणि तुम्ही मला ऐकल्याबद्दल thank you. आणि हे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल्याबद्दल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज, कारण विद्यार्थी खूप म्हणजे व्हिडिओ बघतात, कॉमेंट्स करतात, प्रश्न विचारतात, त्यांच्या क्वेरीज काय ते विचारतात, पण व्हिडिओला सबस्क्राईब का करत नाही मला हे कळत नाही. बरेच विद्यार्थी करतात, पण सबस्क्राईब केल्यामुळे मला एक आणखीन मोटिवेशन मिळेल की मी आणखीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल. तर प्लीज जास्त मी विनवणी करत नाही, पण एक कर्तव्य आहे तुमचं, पण तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much.